सिल्लोड तालुक्यातील भवन येथे महादेव मंदिराचा महाप्रसादाचा कार्यक्रम झाला संपन्न. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर सहारे यांची उपस्थिती. आज गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी माहिती देण्यात आली की बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भवन येथील त्र्यंबकनगर परिसरातील महादेव मंदिराच्या वतीने महाप्रसादाच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिराचे ट्रस्टी श्रीराम खैरे, गंगाधर गायकवाड, त्याचबरोबर राऊतमामा, रवी कदम, विजय खाजेकर, रुपेश ठाकूर आदींची यावेळी उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे नियोजन त्र्यंबकनगर परिसरातील महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. सदरील महाप्रसादाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून यावेळी किमान पाच हजारपेक्षा जास्त नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. सदरील कार्यक्रमाला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर सहारे यांनी भेट दिली होती. यावेळी श्रीराम खैरे यांनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. त्याचबरोबर महाप्रसादचा आस्वाद यावेळी नंदकिशोर सहारे यांनी घेतला होता. यावेळी त्र्यंबकनगर परिसरातील विविध कार्यकर्ते व भक्तगण यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.